नमस्कार, तुम्ही पाहत आहात सम्यक क्रांती यूट्यूब चॅनल Madhav Gaikwad. बंधू आणि भगिनींनो आणि मित्रांनो, आपणा सर्वांना सम्यक क्रांती यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून मी सर्वांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा देत आहे. बंधू आणि भगिनी आणि मित्रांनो, राजसाहेब ठाकरे यांची मुंबई गोरेगाव येथे त्यांच्या प्रमुख कार्यकर्त्यांची जी सभा झाली आणि त्या सभेमध्ये माननीय राजसाहेब ठाकरे यांनी जे भाषण केलं ते भाषण आतापर्यंत त्यांनी केलेल्या भाषणापैकी आपण विचार केला तर हे भाषण वेगळ्या पद्धतीचं होतं, कारण की या ठिकाणी स्पष्टपणे जाणवलं की राज ठाकरे म्हणजे मी, म्हणजे महाराष्ट्र नवनिर्माण सेना म्हणजे राजसाहेब ठाकरे आणि सातत्याने अकेला चलो आणि स्वतंत्र बाणा अशा पद्धतीने चालणारा पक्ष, एकमुखी नेतृत्व म्हणजे राजसाहेब ठाकरे. परंतु नुकत्याच झालेल्या पदाधिकाऱ्यांच्या सभेसमोर भाषण करताना त्यांनी जी भूमिका मांडली तर स्पष्टपणे जाणवते की मी वरून आम्ही आणि आम्ही वरून सहयोगी असा प्रवास आणि असा बदल आणि असं परिवर्तन राजसाहेब ठाकरे यांच्यामध्ये दिसून आलेलं आहे. कारण की सुरुवातीला जी मनसे संघटना स्थापन केली ती स्वतःच्या बळावर आणि स्वतंत्र बाण्याची आणि स्वतंत्रपणे निवडणुकाला सामोरं जाणारी संघटना आणि अनेक वर्षाच्या नंतर सुरुवातीला मिळालेलं यश आणि नंतर सातत्याने निवडणुकीमधील पराभव हे लक्षात घेता अनेक वर्ष माननीय उद्धव ठाकरे यांच्यापासून जो दुरावा झाला होता आणि तो दुरावा हिंदी भाषेचा जेव्हा प्रश्न आला त्या हिंदी भाषेच्या माध्यमातून उद्धव ठाकरे यांच्याबरोबरचा दुरावा दूर झाला आणि दोघे भाऊ आणि हे दोन्ही पक्ष एकत्रित येण्याचा प्रयत्न करू लागले. अर्थात उद्धव ठाकरे, राज ठाकरे हे एका घरातले आहेत, दोघे ठाकरे आहेत, सख्खे चुलत भाऊ आहेत, ते आज ना उद्या कधी ना कधी एकत्रित होणारच होते. परंतु मनसेचे कार्यकर्ते आणि शिवसेना उद्धव ठाकरे यांचे कार्यकर्ते गेल्या अनेक वर्षांमध्ये ठिकठिकाणी दोन्ही कार्यकर्ते एकमेकांच्या अंगावर धावून गेलेले आहेत किंवा त्यांच्यामध्ये बरेचसे वितुष्ट आलेलं आहे आणि अनेक वर्षामध्ये अनेक प्रश्नावर दोन्ही पक्षाचे कार्यकर्ते हे एकमेकावर त्यांनी प्रखर टीका केलेली आहे. आणि आता हे भाऊ एकत्र आलेत, परंतु मनसेचे कार्यकर्ते आणि शिवसेना उद्धव ठाकरे यांचे कार्यकर्ते यांचं मिलनवर्णन, राज ठाकरे उद्धव ठाकरे यांचं मनोमिलन झालेलं आहे, दोन्ही कुटुंबियांचं मनोमिलन झालेलं आहे, परंतु दोन्ही पक्षाच्या कार्यकर्त्यांचं मनोमिलन होण्याला वेळ लागेल आणि म्हणूनच ताबडतोबीने राजकीय घोषणा न करता थोडा वेळ देऊन आणि दोन्ही कुटुंब सातत्याने एकत्र येतात आणि एक मॅसेज त्यांनी दोन्ही पक्षाच्या कार्यकर्त्यांना दिला की आम्ही आमचं आता मनोमिलन झालेलं आहे, तुम्हाला देखील तुमचं काही स्थानिक पातळीवर असेल किंवा राज्य पातळीवर असेल, तुमचे काय काय ठिकठिकाणी मतभेद झाले असतील, तुमचे काही भांडणं झाले असतील तर ही तुम्हाला विसरावं लागतील आणि कार्यकर्त्यांचं देखील मनोमिलन झालं पाहिजे, यासाठी राजकीय युतीची घोषणा करण्यास दोन्ही नेत्यांनी विलंब केला असावा असं मला वाटतं. तर प्रश्न असा आहे की माननीय राजसाहेब ठाकरे त्यांनी त्यांच्या सभेमध्ये अनेक मुद्द्याला स्पर्श केला की शहरे अंबानी अदानी यास देण्यात म्हणजे आंदण देण्यात येत आहेत किंवा वाढवणचं जे बंदर होत आहे, तर अशा पद्धतीने मराठी माणसांचं खच्चीकरण आणि गुजराती माणसांचं या ठिकाणी प्राबल्य आणि अशा पद्धतीचे या ठिकाणी मोठे मोठे रस्ते असतील किंवा या ठिकाणच्या मोठ्या मोठ्या योजना असतील ते अदानी अंबानी यांच्या भल्यासाठीच भारतीय जनता पार्टी सरकार करत आहे. अशा पद्धतीचा विषय घेऊन त्यांनी तशा पद्धतीने त्या ठिकाणी भाषण केलं आणि भारतीय जनता पार्टीवर प्रखर टीका केली. परंतु आत्ता महत्त्वाचा मुद्दा असा आहे की ज्या येणाऱ्या महानगरपालिकाच्या निवडणुका आहेत त्या निवडणुका सामोरला जाताना जे मतदार याद्यांमध्ये जो घोळ आहे त्या मतदार याद्यांच्या घोळाच्या संदर्भामध्ये माननीय राज ठाकरे पूर्वीपासून बोलतात आणि आता या मतदार याद्यांच्या संदर्भामध्ये मतदारा म्हणजे त्यांचं तर असं म्हणणं आहे की मतांची चोरी झालेली आहे आणि या मतांच्या चोरीवरच हे सरकार भाजप सत्तेवर आलं आहे असं त्यांना म्हणायचं आहे, असं त्यांनी अनेक सभेमध्ये सांगितलं आहे. आणि या मतदार याद्या आहेत त्या मतदार याद्या सुधारल्याशिवाय आणि त्याच्यात बदल झाल्याशिवाय आम्ही निवडणुका घेऊ देणार नाहीत अशा पद्धतीची देखील भूमिका राजसाहेब ठाकरे यांनी मांडली आहे. आणि हे बोलत असताना या मतदार याद्या सुधारण्यासाठी त्यांनी त्यांच्या कार्यकर्त्यांना आदेश दिलेले आहेत की प्रत्येक विभागामध्ये आपण तुम्ही स्वतः लक्ष घाला आणि त्या त्या ठिकाणी असणाऱ्या मतदार याद्या कशा स्वच्छ होतील यासाठी प्रयत्न करा. आणि त्यांनी मनसेच्या कार्यकर्त्यांना घरोघरी जाऊन नम्रपणे बोलून माहिती घ्या आणि जर बोगस काही नावं बसवले असतील तर त्यासाठी एक लिखित स्वरूपाच्या तक्रारी करा. अशा पद्धतीचं राजसाहेब बोलत असतानाच ते म्हणाले की सहयोगी पक्षाचे कार्यकर्ते जरी घरोघरी आले तरी त्यांनाही सहकार्य करा. म्हणजे मी पासून आम्ही, म्हणजे मी म्हणजे राजसाहेब ठाकरे आणि आम्ही म्हणजे उद्धव साहेब राजसाहेब, हे दोन एकत्र म्हणजे आम्ही झालो. आणि आता सहयोगी पक्ष म्हणजे महाविकास आघाडी किंवा काँग्रेस असेल किंवा जे बाकीचे विरोधी पक्ष आहेत, जे उद्धव ठाकरे काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार साहेब आणि त्यांचा जो महाविकास आघाडी आहे त्या महाविकास आघाडीबरोबर जायचं की काय अशी भूमिका देखील राजसाहेब घेऊ शकतात. आणि तशा पद्धतीने या ठिकाणी उद्धव ठाकरे आणि संजय राऊत यांचे प्रयत्न आहेत की राजसाहेबांना देखील या महाविकास आघाडीमध्ये घ्यायचं आणि तशा पद्धतीने एक वातावरण निर्मिती करण्यासाठी राजसाहेब म्हणाले आहेत की सहयोगी पक्षाचे कार्यकर्ते जरी घरोघरी फिरले तर त्यांनाही सहकार्य करा. म्हणजे एक प्रकारचं मी, आम्ही आणि सहयोगी म्हणजे भारतीय जनता पार्टीला पराभूत करण्यासाठी दोन भाऊ तर एकत्रित आलेत, परंतु काँग्रेस असेल किंवा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार साहेब या सर्वांच्या माध्यमातून भारतीय जनता पार्टीला निवडणुकीमध्ये सामोरं जायचं, महानगरपालिकांच्या जिल्हा परिषदेच्या निवडणुकीला सामोरं जायचं, अशा पद्धतीचे प्रयत्न चालू आहेत या दोघा बंधूंचे. हे त्यांच्या भाषणामध्ये स्पष्ट होतं. तरी बंधू आणि भगिनींनो, या ठिकाणी आपल्याला जाणवतं की मी, आम्ही आणि सहयोगी पक्ष अशा पद्धतीचं परिवर्तन राजसाहेब ठाकरे यांचं झालेलं आहे. तेव्हा पुढील काळामध्ये आपण पाहूया कशा पद्धतीचं भूमिका राजसाहेब ठाकरे घेतात. तरी बंधू आणि भगिनींनो, अशा पद्धतीचे व्हिडिओ घेऊन मी आपल्यासमोर येत असतो. तरी कृपया आपण या व्हिडिओला लाईक करा आणि आपण नवीनच हा व्हिडिओ पाहत असाल तर माझ्या सम्यक क्रांती यूट्यूब चॅनल Madhav Gaikwad या माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.